आणि इथून पुढेही जरी असे दहशतीचे प्रकार जर घडले तर त्या ठिकाणी ओंकार सातपुते हा एकटा तुम्हाला सगळ्यांना पूर्ण ओढन आम्हाला कॅसाला धाका लावायची अजून ताकद तुम्ही सगळे जेवढे आहे ना सगळे सोयरे आहे सगळ्यांमध्ये मिळून बी नाही आणि मिळून बी या अजून कोणाला घेऊन यायचं असेल तर सक्कर चौकामध्ये काही प्रवृत्तीच्या कार्यकर्त्यांचे आणि माझा मुलगा ओंकार यांचे वाद झाले त्या वादामध्ये त्या ठिकाणी सी सी टी व्ही फुटेज आहे आम्ही तिथं चार जणं होतो समोर तिथं चाळीस जणं होते काय झालं त्या सी सी टी व्ही फुटेजमध्ये सगळं रेकॉर्ड झालेलं आहे त्याची शहानिशा काही पत्रकारांनी काही सोशल मीडियावर बातम्या केलेल्या आहे की ओंकर सातपुत याला मारहाण केली हे सगळं साप खोटं आहे त्या ठिकाणी फुटेज एस पी ऑफिसला सुद्धा मिळेल आणि आमच्याकडे सुद्धा ते फुटेज आम्ही ते पण व्हायरल करणार आहे असा कुठलाही प्रकार घडलेला नसून त्या ठिकाणी काय घडलं त्या ठिकाणी त्या प्रत्यक्षदर्शी लोकांना चांगल्या पद्धतीने माहिती आहे त्यांनी ते, ते पाहिलेले त्याची माहिती मीडियावरील ज्या खोट्या अशा अफवा पसरवणार पसरवणारे आहेत त्यांनी घ्यावी आणि अशा खोट्या अफवा खोट्या बातम्या देऊ नये जय हिंद जय महाराष्ट्र आज नगर शहरात काही कामानिमित्त निमित्त गेल्या असताना सगळं हॉटेल समोरून येत असताना तिथं काही पुण्य प्रवृत्तीच्या न्याच्या कुत्र्यांकडून माझा पाठलाग करण्यात आला त्याच्या पगारी कार्यकर्त्यांकडून त्यांनी माझा पाठलाग केला यश पॅलेस चौकात त्या ठिकाणी पंचवीस तीस जण ती गोळा झालेली होती माझ्या माग येत होते त्यावेळेस मी तिथे थांबलो आणि आमची त्या ठिकाणी बाचाबाजी झाली बाचाबाजी झाल्यानंतर काही वेगळे आता काही आपोआप पसरत असते ते मी त्या ठिकाणी आम्ही दोघ जण होतो मी आणि माझा एक मित्र टू व्हीलरवर होता आणि आम्ही दोघच जण होतो ते तीस चाळीस जण माझ्या मागे आले मी तिथं एकटाच थांबलो होतो मी आणि माझा मित्र ते आले अंगावर वगैरे यायला लागले त्यांच्या जे काही खोट्या बातम्या तिथं होत येतात त्या बातम्यांमध्ये जरा तिथली सी सी टी व्ही फुटेज घ्या आणि थोडीशी माहिती घ्या कोणाचे तोंड वगैरे कसे काय झाले ते तुम्हाला त्यांच्या बी जरा माहिती घ्या आणि मग पुढं बातम्या लाव एवढी माझी एक विनंती राहील आणि मी इथून मागे एकटाच फिरत होतो या दहशतीच्या विरोधात आतापर्यंत आमच्या वाटलांनी तेच कार्य केलेले मी तेच आणि मी एकटाच फिरतो इथून पुढे एकटाच फिरणार कधी काही जर तुम्हाला काही वाटलं तर कधी माझ्यापर्यंत मी एकटाच असतो इथून पुढे पण कधी पण एक एक हात करायची दोन दोन हात करायची तयारी माझी कायम आहे इथून पुढे कधी पण या असंच उत्तराला प्रतिउत्तर देणे आणि दहशतीला त्यांच्या समोर न वागणे हे मला लहानपणापासून माझ्या घरच्यांनी जे शिकवलेले त्याला काही मी सोडणार नाही ह्या जे मला शिकवण दिलेली आहे त्याच्याशी मी एकदम ठामपणे त्याच्यासोबत उभं आहे आणि इथून पुढेही जरी असे दहशतीचे प्रकार जर घडले तर त्या ठिकाणी ओंकार सात पुते हा एकटा तुम्हाला सगळ्यांना पूर्ण उरण हा मला कॅसाला धक्का लावायची अजून ताकद तुम्ही सगळे जेवढे आहे ना सगळे सोयरे आहे सगळ्यांमध्ये मिळून बी नाही आणि मिळून बी या अजून कोणाला घेऊन यायचं असेल तर आम्ही ओपन उभा येतो कधी पण